तुला मी नेईन मुंबईला. तो समुद्रावरी तो प्रेमची गोड गाणी, प्रियकरांची भारी गर्दी या निळ्या चौपाटीवरी. सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, डोळे भरून बघायला, डोळे भरून बघायला. हनीमून करायला तुला मी नेईन मुंबईला, हनीमून करायला तुला मी नेईन मुंबईला. चौपाटी फिरायला बोटीमध्ये बसायला, चौपाटी फिरायला बोटीमध्ये बसायला, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला. हे समोसा खायला तुला मी नेईन मुंबईला, समोसा खायला तुला मी नेईन मुंबईला. Oh my darling, my love, लवकरच मुंबईला जाऊ, लग्न करू आणि लग्नानंतर जी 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 जी.
हा झाला बजारवाडा मांडून तुमचा इथे. हा काही लासरम ठेवा ना बे, लासरम ठेवा ना बे, का कोण पिकून खाल्ल्या? हा तुम्ही दोघंच नवरा बायको म्हणजे तुम्हीच हा होणारे प्रेम का का आणि तुमचा जसा प्रेम येला गेला का बे?
बे दो प्यार करने वालों के बीच में मध्ये मध्ये काय को आता बे?
मी मध्ये मध्ये येता पस्तावशील बरं.
मग ए! का बोलला तू? ठरल्याप्रमाणे सगळं क्लिअर झालं ना?
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आज बोल.
मी का म्हणतो सोयऱ्या, पा जबरदस्ती ना का होईना, पण शेवटी तुम्ही आता मला भाऊ बनवल्या. हे माझी बहीण झाली, तू माझा भाटवा झाला, लोट घेवायचा नाही सोयऱ्या.
हा हा हम्म नाही
अरे अडीच मीटर भगवा कपडा घेऊन देतो तुम्हाला, पुरा झोलझाल हवा खेळती राहिली पाहिजे, लहान कपडे वापरायचेच नाही, ठीक आहे.
नाही.
आणि मी काय म्हणतो, अरे माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये असा स्वयंपाक बनवतो, अबे पोखऱ्या साडी एवढाल्या साडी आपला पोळ्या बनवायच्या.
हा हम्म हा कापण कशी लोक खाईन कशी?
पागल आहेस का? पाच पंचवीस एकाच पंक्तीला बसले का देवाचा असा बगरवून आणि बगरला खावाचा काम पडला तर कैचीन तोडतील ना तर आरीनं कापतील.
हा मोठा बदमाश आहे.
तीन अबे तेव्हा आणणाऱ्याचा त्रास कमी होते ना, पण काय घाबरायचं काम नाही.
चांगला आहे.
पाय आता शेवटी तू माझा भाटवा झालास, तू माझी बहीण झालीस, बाय
हा
हा?
काळजी नको करू,
आलं.
तू काळजी करू नको म्हणत बाईला. आता तू माझी बहीण होस, तू माझा भाटवा सोयऱ्या, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कोठी जातच राहता ना, तुम्ही एक काम करा, आता घाबरायचं काही काम नाही. मी काय एक काम करतो, माझ्या बहिणीला आता राखीला घेऊन जातो आणि पोरं करून वापस घेऊन येतो.
हा का बोलला तू? का बोलला?
पोरं करून आणतो म्हणते, पोरं करून.
साल्या खुर्ची बुटातल्या मारीन तुला. इकडे इकडे राखीला घेऊन जातो.
तर पागला का का तुम्ही
तू तेच म्हणला.
बोलला ना
का म्हणलो मी? अरे मी तुला बहीण म्हणतो, सगळ्या बहिणीविषयी माझी नियत फिरेल का नालाय का?
का बोलला तू?
का बोललो मी? का बोललोय मी?
राखीला घेऊन जातो आणि पोरं करून आणतो.
हा
पागल खोपडे पाय. अबे तुला तू म्हणजे तुला तर अक्कल तुझी तर शेण खावायलाच गेली, पण तुझ्याकडे तरी थोडीशी बाकी असेल म्हणलं तर तुझी बुद्धी शेण खावायलाच गेली. पागल
का म्हटलं मग तू? का म्हटलं सांग.
का म्हणलं म्हणजे आता पाय पाहिजे साहेब, चार आठ दिवसात राखी आहे, माझ्या बहिणीला राखी नेतो आणि कानोबा पोरा करतो वापस आणतो.
हा हे बोलला बरोबर. आता
तसा नाही तर का म्हणल्या?
आता बरोबर बोलला हा.
तुमच्या ऐकण्यात फरक पडला तर माझा काय दोष आहे?
माझ्या लक्षात ठेव एक गोष्ट, तू आहे माझा साला.
हा हा
अबे साले के साले सटक साले, तुझी बहीण मले पोरं होतील मले तर बाबा म्हणतील तुले.
पाय प्रामाणिक माणूस आहे, ज्याच्या म्हणजे पोटात होता त्या ओटात आला.
असं नाही, बरोबर आहे.
का?
साले के साले सटक साले, तुझी बहीण मले पोरं होतील मले तर मामा म्हणतील तुले.
घबराता नाही, बहीण बहीण माझ्याकडे राहतील, भाषा तुझ्याशी राहतील.
आता पुढची पुन्हा मारी काऊन असं बोलला?
नाही अरे तसा नाही आता म्हणजे बाय आता बहीण ते चार आठ दिवस माझ्या जवळ राहील, भाषे भाषे तुझ्या जवळ राहते बसा.
हम्म हा हा एक मिनिट डार्लिंग, काय का असं एले तुझा भाऊ मी जबरदस्तीनं बनवलो नाही का?
बरं काय घाबरायचं काम नाही.
कला कशी आपल्या म्हणजे कुठं कुठं बरोबर है ना? तर घाबरायचं गरज नाही. आता मुंबईला जातो, बांगड्याचा धंदा वाढवायचा आहे ना, आणि तिकडून आलं रे आणि
झाला असेल ना तुमचा? अजून बोलत असेल एक दोन शब्द बोलून टाक.
नाही नाही तू आता हिचा भाऊ आहे तर काळजी घ्यायची.
हो हो. बाबा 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 ए ए का कसा तुझा इतके दिवस तू घरात असली तू सांगून राहिला नाही राहिलीस मला दोन दिवस दोन दिवसाची बाई आहेस म्हणून.
काय हो
तू काळजी घे म्हणलास ना?
काळजी म्हणजे भावाच्या नात्याला काळजी घे असं म्हटलं मी तुले, ठीक आहे?
हा हा हो
लग्न होत पर्यंत लक्षात ठेव.
हो हो बरोबर आहे बरोबर आहे.
साला कावड्याच्या हाती दिला कारभार हागून भरवला सारा दरबार, अशा वाणी गत आहे तुझी.
नाही नाही नाही
हा ठीक आहे डार्लिंग, येतो लवकर, भेटूया लवकर.
बरं सोयऱ्या तुम्ही चालले जा, बाय चले झोपून जाऊ.
आता पुढची फुटत पुन्हा मारी का बोलला तू?
अरे तसं नाही का लग्न, तुम्ही पागल आहात का सोयऱ्या? अरे लग्न येवाचा काम आहे, सोनाना नाही एवढा माझ्या बहिणीच्या अंगावर आहे. हे एकटी जण बाहेर का घर आहे आमचा, हे एकटी दुकटी झोपल का? माझी बहीण घरात झोपल, मी अंगणात झोपतो.
वारे मेरे काले डांबर की ऐसी तैसी कर डाले. चल डार्लिंग. अरे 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 मला आवडते तर्री तर्रीत राहते मिरची, मला आवडते तर्री तर्रीत राहते मिरची, मी तुझा परशा तू माझी अर्ची. चल येतो डार्लिंग.
काय बे जातच काय झोप नाही ती उताना. हा हे काय पद्धत राहते का बे? बारा वेळा जातो जातो म्हणतच ना, जात नाही का तू?
चाललो चाललो, काळजी घे, घाबरायचं टेन्शन नाही.
हा हा
हा थोडा बदमाश आहे, सांभाळून. Darling I love you.
I love you too.
काय बोलली तू?
I love you too.
बहुतच वाया गेली आहेस, एवढी वाया गेली पोरगी नाही पाहिलो मी. हा अरे अजून वेळ गेलेली नाही, पक्का विचार कर. अरे मी हो म्हणून तुझ्या कपाळाला कुकू टिकल नाही तर रांडी मरशी.
अरे मी रांडी मरायच्या पहिले तू रांडवा करशील.
कोण? अरे मी हो म्हणून तुझ्या फाउंडेशनवर नाही का भरण तरी भरतील, नाही तर काय निवड सलाकी उभे राहतील.
राहू दे माझ्या फाउंडेशनवर सलाखीच राहू दे, भरण नाही भरला चालते, मी वाद गेली ना ते चालत.
अरे
तुझ्यासोबत लग्न करू नको रे बाबा.
अरे विचार कर, माझ्यासोबत लग्न करशील का नाही? अरे छटाकभर पत्ती नाही उचलू ते, छटाकभर पत्ती.
काऊन पत्ती?
पागल खोपड्याची आज कुठे पेतो मी?
मी मस्त भरून भरून तुझा चहा पितो, तू नको सांगू.
हा?
हे बघ, तू फालतूच्या गोष्टी करू नको. तो का सांगून गेला? आता मी दोघं बहीण भाऊ आहो. बहीण भावासारखा व्यवस्थित राहा.
पाय केवढ्यान सांगते बे. हा? तू का माझ्या बापाची पोरगी होस का तुझ्या माझ्या नवरा मा बाप हो का? हा? माझा बाप तुझ्या माझा बाप तुझ्या मायचा नवरा असेल, पण तुझी मा माझी मानव आहे.
म्हणजे फालतूच्या गोष्टी करू नको.
अरे कोण फालतूच्या गोष्टी करून राहिला? कोण फालतूच्या गोष्टी करून राहिला? काय त्याच्यात काय कुपाने घाललेला वारला खाको.
त्याचं काहीच नाव, तो मला आवडते, मी त्याला आवडते, झालं.
हो का?
जा तसं ते चुपचाप राहा.